मिरजेत चोवीस परमिट रूम बार बंद ठेवून आंदोलन. नूतनीकरण फी पंधरा टक्के वाढ व परमिट रूममधील मद्य विक्रीवर दहा टक्के व्हॅट टॅक्स रद्द करण्याची मागणी. शहरातील परमिट रूम बार व्यावसायिक बंद ठेवण्याच्या मार्गावर. विवेक गवई. महाराष्ट्र शासनाने महानगरपालिका क्षेत्रातील परमिट रूमधारकांना अनुज्ञप्ती नूतनीकरण फीमध्ये भरमसाठ पंधरा टक्के वाढ केली आणि परमिट रूमधारकांना मद्य विक्रीवर व्हॅट टॅक्स पाच टक्केवरून दहा टक्के केले असल्याचे आज मिरज शहरातील चोवीस परमिट रूम बार धारकांनी व्यवसाय बंद ठेवून आंदोलन केले. ही भरमसाठ वाढ परमिट रूम व्यावसायिकांना आणि ग्राहकांनाही न परवडणार आहे. ती त्वरित रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर ही ड वर्ग महानगरपालिका आहे. यामध्ये तीन शहरांचे जोडून महानगरपालिका बनवली असल्याचे लोकसंख्या आधारित फी वाढ करणे योग्य नाही, कारण सांगलीमध्ये कोणतीही पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ, मोठी बाजारपेठ नसल्याने येथे येणारे ग्राहक मर्यादित आहेत. अशावेळी तीन शहरांची लोकसंख्येवर आधारित आकारण्यात येणारे आलेले आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व परमिट रूम व्यवसाय बंद ठेवण्यात आले. शहरातील परमिट रूम धारकांना फीमध्ये भरमसाठ वाढ झाल्याने काही परमिट रूम बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचे हॉटेल गुलमोहर डिलक्स परमिट रूमचे मालक आणि महाराष्ट्र राज्य खाद्यपेय विक्रेते संघटनेचे संचालक वेद गवई यांनी सांगितले. महाराष्ट्र शासनाने तात्काळ हा निर्णय मागे घ्यावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
हां, नमस्कार. मी विवेक गवळी, महाराष्ट्र राज्य खाद्यपेय विक्रेते ह्या जी आमची असोसिएशन आहे त्याचा मी डायरेक्टर आहे आणि मी मिरज जे बार असोसिएशन आहे त्याचा अध्यक्ष आहे. आज जे आम्ही बंद केलेलं आहे साधारण अकरा ते पाच, हे सरकारनं जी आम्हाला पंधरा टक्के वाढीव फी केलेली आहे अं, ती अन्यायकारक आहे आणि त्यात परत आणि व्हॅट जो आहे आमचा तो दहा टक्के केलेला आहे. मग आता हा दहा टक्के व्हॅट करून पण एक वर्ष झालेलं आहे, तर हा फार अन्यायकारक आहे. आणि मिरज हे शहर आपण ह्यानं बघायला गेलो तर महापालिकेत जरी असलं तरी मिरजेची लोकसंख्या आणि व्यापार वगैरे हा फार वेगळा विषय पडतो आणि त्यामुळं इथल्या परमिट रूम धारकांना आज जर जी फी बघायला गेली आज तर आज रोजी सहा लाख नव्वद हजार रुपये फी आहे. खरं ती फी फार म्हणजे मिरजेच्या मानानं फार जास्त फी आहे. त्यामुळं जे लहान लहान परमिट रूम आहेत किंवा जे आहेत त्यांना ही फी भरणं परवडत नाही आहे आणि अ, परत दहा टक्के व्हॅट जो आहे ते भरणं परवडत नाही आहे. कारण कसं आहे, एखादं लहान परमिट रूम आहे समजा, त्यात फक्त बारा टेबल आहेत. जर ते बारा टेबलला बसणारा कस्टमर आणि ह्याचा जर विचार केला तर ते कसं होते की त्याप्रमाणे त्याची फी निघत नाही आहे. आज जर ती सात लाख आपण फी धरली आणि बाकीची इतर खर्च अ, व्हॅटचा किंवा ह्याचा जर धरला तर ते दहा लाखाच्या वर जाते आणि त्या मानानं जे रोजचे पैसे काढला पाहिजेत ज्या मानानं ते रोजचे पैसे आणि तो धंदा ह्याचं गणित बसत नाही आहे. त्यामुळं आमची शासनाला ही विनंती आहे की दहा टक्के व्हॅट आहे तो कमी करावा आणि ही जी दरवर्षी दहा टक्के किंवा पंधरा टक्के हे अ, वाढ करतात लायसन फीची, ही त्यांनी कमी करावी अशी आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला. मिरज हे शहर एक अ, ऐतिहासिक शहर आहे आणि मिरज हे हॉस्पिटलकरता हब म्हणतो आपण त्यांना. हॉस्पिटलकरता बरेच लोक येतात, त्यामुळे कसं आहे व्याप आणि व्यापारी हब पण नाही आहे. त्यामुळे काय होते की इथं जी येणारी लोकं आहेत, बाहेर गावाहून ही येणारी, ती पहिलाच ते हॉस्पिटलची बिलं वगैरे हे करून वैतागलेली असतात. त्यामुळे कसं आहे की हा जो आहे मिरजेकरता तर फार अन्यायकारक हा निर्णय आहे. तर शासनाने याच्यावर जरा आमची बाजू घेऊन विचार करावा असं आमची एवढीच इच्छा आहे. मी माझं हे हॉटेल गुलमोहर डिलक्स जे आहे, जवळजवळ मी वीस वर्ष झालं परमिट रूम चालवत होतो. खरं ही सगळी फी आणि हे बघून मला जमत नाही, कारण म- मधले एक दोन तीन वर्ष मी माझ्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून बरेच शासनाचे टॅक्स वगैरे किंवा फी भरली. कारण आता मला हे परवडत नाही म्हणून मी मागच्या वर्षीपासून बंद केलेले आहे. आणि यावेळी अशी अवस्था आहे की मिरजेतले बरेच परमिट रूम बंद होतील. त्यामुळे शासनाने आमच्यावर अन्याय करू नये, परमिट रूम फी कमी करावी, हे टॅक्स जो आहे, व्हॅट आहे, तो कमी करावा, एवढीच आमची सदिच्छा आहे.